महामानवांना विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर सर्व LICचे विमा प्रतिनिधी, पॉलिसीधारक, कर्मचारी आणि अधिकारी वर्ग या सर्वांना 69व्या LICच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. गेली 68 वर्ष झालं, 1 सप्टेंबर 1956 रोजी LICची स्थापना झाली. LIC Bharat सरकारचं एक महामंडळ एक चांगल्या पद्धतीनं काम करते. आतापर्यंत या 68 वर्षामध्ये आपल्यावर एकही प्रकारचा कुठलाही काळा डाग नाही. कारण अनेक संस्था आल्या आणि अनेक संस्था बुडाल्या, गेल्या, निघून गेल्या. त्यांनी लोकांचा विश्वास पण गमावला आणि सर्वसामान्य माणसांचं नुकसान पण केलं. परंतु LICनं ह्या पद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॉड आजपर्यंत केलेला नाही. ही सेवा आपण सर्वांना देतोय. सर्व नागरिकांना देखील माझं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारे झटपट श्रीमंत होण्याच्या नादी आपला कष्टाचा पैसा या कुठल्याही फ्रॉड कंपनीमध्ये किंवा कुठल्याही तोतियागिरी करणाऱ्या व्यक्तीकडे देऊ नये. आपल्याला जर गुंतवणूक करायचीच असेल, बचत करायचीच असेल, तर आपला जो विश्वासू LIC विमा प्रतिनिधी आहे त्याच्याशी संपर्क साधून तुम्ही आपल्या पॉलिश्या आणि आपली बचत LICमध्ये करावी. आता LICमध्ये जर तुम्ही बचत केली तर फायदा काय आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची एक कौटुंबिक जबाबदारी म्हणून तुमच्या फॅमिलीसाठी तुमचा इन्शुरन्स निघतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तुमच्या पैशावर एक छान पद्धतीमध्ये योग्य व्याजदर मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक माणूस कंपल्सरी सेवा देण्यासाठी मिळतो, तो म्हणजे LIC विमा प्रतिनिधी. तुम्ही त्याला अर्ध्या रात्री पण कॉल करा, तो तुमचा कॉल घेतो. बाकीच्या ठिकाणी तसं नाही, एक सुट्टीच्या वेळेमध्ये तुमच्याशी कुणीही संपर्क साधत नाही. आणि LIC विमा प्रतिनिधी फक्त तुमची पॉलिसी काढत नाही, तर तुमचा एक फॅमिली मेंबर पद्धतीमध्ये तो तुमच्यासोबत रिलेशन मेंटेन करतो, जेणेकरून तुमच्या भविष्यामध्ये तुमच्यासोबत जे अडीअडचणी आहेत त्या देखील तो एजंट सॉल्व्ह करतो किंवा एक तुमचा भाऊ किंवा तुमचा मुलगा म्हणून देखील काम करतो. ह्या सर्व गोष्टी ह्या LIC मध्ये आहेत. आणि सध्याला आपण बघतो, तरुणाईला वाटते की शेअर मार्केटमध्ये जावं, परंतु कुठल्याही प्रकारची माहिती नसल्यामुळे अनेक तरुण आणि तरुणी शेअर मार्केटच्या नादामध्ये बुडालेले आहेत. जर खरंच एखाद्याला जर शेअर मार्केटचा छंदच असेल तर त्यांना LIC मध्ये युलिप प्लॅन घ्यावे. युलिप प्लॅन जर घेतले तर त्यांना एक तर टॅक्स फ्री रिटर्न मिळेल, त्याचबरोबर त्यांना सर्व्हिस देण्यासाठी एक एजंट आणि LIC office सुद्धा मिळेल. त्यामुळे सर्वांना मला सांगायचं आहे, सर्व नागरिकांना, की पैशाची बचत करा. प्रत्येक माणसाचा इन्शुरन्स निघणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा इन्शुरन्स निघाला तर तुम्ही तुमच्या फॅमिलीला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही आर्थिक अडीअडचणी आहेत त्याच्यावर मात होईल, तुमच्या लेकराचे शिक्षण होतील आणि तुमची फॅमिली आर्थिकदृष्ट्या सक्षम राहील. त्याचबरोबर तुमचं एक देशाच्या प्रती एक जागरूक नागरिक म्हणून तुम्ही देखील देशाच्या उभारणीमध्ये सहभाग नोंदवता ही 100% ग्वाही मी या ठिकाणी देतो. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा जो आजपर्यंत आमच्यावर जो विश्वास आहे तो विश्वास नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पण आम्ही ह्याच पद्धतीमध्ये राखू आणि आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की नक्कीच आम्ही सर्व नागरिकांना पॉलिसीच्या कक्षेत आणू आणि तुमचा विश्वास असाच कायम ठेवू. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना LICच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.